नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मायोपिया बायस काय असतो आणि त्याच्या आपल्या निर्णयावरती काय परिणाम होतात हे पाहिलं. जवळचा विचार करण्याची सवय आपल्या निर्णयाला कसे प्रभावित करत असते हे आपण त्यातून शिकलो. आज आपण तज्ज्ञांचा अंदाज किंवा सल्ला कितपत विचारात घ्यावा याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. राष्ट्रीय सुरक्षा असो, व्यापार असो, राजकारण असो, प्रसारमाध्यम असो किंवा वर्तमानपत्र असो, जिथे समस्या असते तिथे तज्ज्ञांचं पॅनल असतं आणि भूतकाळाचा अभ्यास करून ते भविष्यकाळाविषयीचे अंदाज व्यक्त करत असतात आणि त्यातून आपल्याला मार्गदर्शन करत असतात. आपल्या बऱ्याचशा ज्या आर्थिक समस्या असतात आर्थिक व्यवस्थेतल्या स्वरूपातून येत असतात, त्यामुळे आपण तज्ज्ञांची गरज आपल्याला जाणवते आणि आपण तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेत असतो. तर मी आज तुम्हाला तज्ज्ञांचं मार्गदर्शन किंवा तज्ज्ञांचे अंदाज कितपत बरोबर येतात याविषयी एका व्यक्तीने केलेल्या संशोधनाविषयी तुम्हाला मी सांगणार आहे. फिलिप टेटलॉक यांनी एक्सपर्ट पॉलिटिकल जजमेंट नावाचं एक पुस्तक लिहिलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी दोनशे चौऱ्याऐंशी लोकांचं जे सल्ला क्षेत्रात काम करत होते त्यांचं निरीक्षण केलं आणि ऐंशी हजार नमुने गोळा केले. त्यांना तिथून असं निदर्शनास आलं की त्यांचे बहुतांशी अंदाज हे चुकत असतात आणि त्या चुकीचं ते समर्थन करण्यासाठी त्यांच्याकडे पुरेशी कारणं असतात. तर तज्ज्ञांचे अंदाज हे बऱ्याचदा चुकत असतात. असंच एक साधारण आपण एक उदाहरण घेऊया शेअर बाजाराचं, ज्याच्यामध्ये खरेदीदार आणि विक्रेता विक्रेता या दोघांच्याकडे समान माहिती उपलब्ध असते, परंतु विक्रेता किंमत कमी होण्याच्या भीतीने आणि खरेदीदार किंमत वाढण्याच्या आशेने तो व्यवहार करत असतो. पण मार्केटमध्ये रेग्युलरिटी नसते आणि कोणताही पॅटर्न नसतो, त्यामुळे त्याच्यात नियमितता नसल्यामुळे मार्केटविषयी प्रेडिक्शन करणे हे जवळजवळ अशक्य असतं. परंतु जे तज्ज्ञ लोक असतात ती लोक आपल्याला सांगत असतात की हा हा स्टॉक तुम्ही घ्या किंवा हा हा स्टॉक वरती जाईल, परंतु त्या बाबतीतलं जे त्यांचं अंदाज असतात ते चुकण्याची शक्यता जास्त असते. कारण एखादा त्या क्षेत्रातील रिसर्च अनालिस्ट किंवा मार्केटमधला तज्ज्ञ किंवा एखादा मार्केटविषयी अजिबात नॉलेज नसलेला व्यक्ती या दोघांच्याही अंदाजाचं मूल्य हे सारखंच असतं. कारण ते मार्केट हे प्रेडिक्शन करण्यासारखं नसतं. मार्केटमध्ये एवढी कॉम्प्लेक्सिटी असते, त्यामुळे मार्केटविषयी कोणीही प्रेडिक्शन करू शकत नाही. राजकारणातले तज्ज्ञ असो, त्यांचे त्यांचेही बहुतांश अंदाज चुकत असतात. आपण हे विधानसभाच्या निवडणुका असतील, लोकसभेच्या निवडणुका असतील, एक्झिट पोलमधून लोक जे अंदाज व्यक्त करत असतात आणि ते किती किती मॅच होतात हे आपण पाहत असतो, बघितलं असेल आपण. परंतु मला असं सांगायचे की बरेचसे जे हायपर स्पेशलायझेशन केलेले व्यक्ती असतील शैक्षणिक क्षेत्रामध्ये किंवा एखाद्या प्रतिष्ठित मॅगझिनमध्ये किंवा मासिकामध्ये लिहिणारे लेख असतील, त्यांच्यावरती आपण कितपत विश्वास ठेवला पाहिजे यासाठी लक्षपूर्वक वाचकांनी सुद्धा विचार केला पाहिजे, कारण बहुतांशी आणि बऱ्याच वेळेला त्यांचे अंदाज हे चुकत असतात. कारण त्यांचे अधिक ज्ञानामुळे त्यांच्या आत्मविश्वासाचं रूपांतर हे अति आत्मविश्वासामध्ये होत असून त्यांना कौशल्याचा भ्रम तयार होत असतो आणि त्याच्यातून बऱ्याचशा चुका घडत असतात. त्यामुळे तज्ज्ञांचा सल्ला घेताना आपण तो कशा संदर्भात घेत आहोत आणि आपले जे अनुभव आहेत त्या संदर्भातले काय आहेत हे आपण तपासून निर्णय घेतला पाहिजे. असंच चॅनल पाहत राहा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.